हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना ओले बोंबील गटगट्याची भाजी बनवणार आहे. याला गटगटे पण म्हणतात आणि ओले बोंबील पण म्हणतात. तर हे बघा, हे बारीकच आहे असे. मी याचे काही दोन भाग केलेले नाही याचे, असे छोटे छोटे आहेत म्हणून मग ते असेच ठेवले. आता त्यासाठी बघा, हे 2 कांदे, एक टोमॅटो चिरून घेते आणि इकडे लसूण ठेचून घेतला आहे, एवढा कढीपत्ता घेतला आहे आणि हा अर्धा टोमॅटो होता तो चिरून घेतला. आता हा टोमॅटो पण चिरून घेते, म्हणजे 1.5 टोमॅटो. एकदम साधे सिंपल करणार आहे आपण, जास्त मसाले नाही टाकणार, काहीच नाही. थोडासा रस्सा बनवणार आहे. आता चॉपरमध्ये कांदा बारीक करून घेते. घेतलाय कांदा बारीक चॉप करून. टोमॅटो पण चॉप करून घेते. झालाय टोमॅटो पण चॉप करून, तो पण काढून घेते आता इथे. लसूण, कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता घेतला. आता त्याच्यातनं 2 चमचे तेल टाकून घेते.
तेल तापले, तेल तापलं की त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकते. ते कढीपत्ता टाकला ना, नाही सॉरी, लसूण टाकते. लसूण चांगला परतून घ्यायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर चांगला उतरतो त्याचा आणि भाजीला टेस्ट पण चांगली येते. लसूण परतून घेते, कढीपत्ता टाकते आता. मस्त सुगंध येतो याचा, लसणाचा आणि कढीपत्त्याचा. आता याच्यामध्ये बारीक चॉप केलेला कांदा टाकते. 2 कांदे ते बारीक चिरून घेतले. कांदा एकदम चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा. ओल्या बोंबीलची भाजी पण छान लागते, पातळ भाजी, आणि तळून पण छान लागतात त्याचे, एकदम मस्त असे. झालाय कांदा आता थोडा परतला गेला, ट्रान्सपरंट झाला. आता याच्यात टोमॅटो टाकून घेते. तर हे पण चांगलं परतून घेते, कांदा, टोमॅटो, लसूण आणि कढीपत्ता. आता याच्यात मसाला ॲड करते. हे बघा, घरगुती पिवळा मसाला 1 चमचा आणि काळा मसाला 1 चमचा. जास्त मसाला नाही, घरातले जे मसाले आहेत तेच. हळद पावडर थोडीशी, धना पावडर आणि जिरे पावडर. चांगलं परतून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकते त्याच्यामध्ये, खाली चिटकू नये म्हणून मसाला. ते चांगलं शिजू देते आता तेल सुटेपर्यंत. झाकण ठेवून शिजवते ते 5 मिनटं. तेल सुटलंय चांगलं बघायला, परतलं गेलंय. टोमॅटो वगैरे एकदम छान झाले, नरम झाले ते एकदम. पाणी ॲड करते.
थोडीशी कोथिंबीर टाकते आणि मीठ टाकते चवीनुसार 1 चमचा. आता हे चांगलं उकळू देते. आता त्याला खळखळून उकळी येऊ द्यायची. झाकण ठेवून 5 मिनटं शिजू देते. आता बघूया आता मसाला शिजला का. शिजला बघा, छान उकळी आली. फिश सोडते त्याच्यात, ओले बोंबील. तर 5 मिनटं हे झाकण ठेवून शिजवून घेते. हे जास्त शिजवायचे नाही, नाही तर नाजूक असतात ना, लगेच याचा गाळ होऊन जातो <coughs> फिशचा. झालेत बघा 5 मिनटं. रेडी आहे बघा आता ओल्या बोंबीलची भाजी. सर्व करून दाखवते आता. सर्व करून दाखवते. कशी झाली बघा ओल्या बोंबीलची गटगट्याची भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.